कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता चिपळूण शहरामध्ये मतदान होत आहे. चिपळूण शहरामध्ये ही निवडणूक चौदा प्रभागामध्ये होत आहे. या चौदा प्रभागामध्ये प्रत्येकी दोन सदस्य निवडले जाणार आहेत, जे नगरसेवक असतील आणि एक नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. चिपळूण शहरामध्ये बेचाळीस हजार मतदार आहेत आणि या मतदारांना अठ्ठेचाळीस मतदान केंद्रावर मतदान करायचं आहे. प्रशासनाच्या मार्फत मतदार चिठ्ठ्याचं वाटप करण्याचं काम सुरू आहे. या चिठ्ठीमध्ये त्या मतदाराचा प्रभाग क्रमांक आणि त्याचं मतदान कोणत्या केंद्रावर आहे याची इत्यंभूत माहिती आहे. या निवडणुकीचे मतदान दिनांक दोन डिसेंबर मंगळवार या दिवशी सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळेत होणार आहे. या निवडणुकीकरिता एक सी यू आणि दोन बी यू वापरल्या जाणार आहेत आणि त्यामध्ये पहिली बी यू ही नगराध्यक्षासाठी असणार आहे, तर दुसरी बी यू ही ए आणि बी जागेकरिता असणार आहे. प्रत्येक मतदाराला तीन मत टाकण्याचा अधिकार आहे. त्यामुळे नगराध्यक्षासाठी एक आणि ए आणि बी जागेसाठी प्रत्येकी एक या पद्धतीने प्रत्येक मतदाराला तीन मतदान टाकण्याचा अधिकार आहे.
आपल्याला माहिती आहे की आज संविधान दिन आहे आणि संविधानानं जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो येत्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत बजावून या लोकसभा लोकशाहीच्या उत्साहामध्ये सहभागी होऊयात आणि सर्वांनी मतदान करूयात असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे.